Seven news मध्ये आपले स्वागत. मी सोनाली रामेश्वरे. रमजान ईद निमित्त बाजारपेठ रात्री उशिरापर्यंत चालू ठेवण्याची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. हिंगोली पुढील आठवड्यात रमजान ईद येत आहे. सध्या लोकसभा निवडणूक निमित्ताने रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान बाजारपेठ बंद केली जात आहे. रमजान निमित्त मुस्लिम बांधवांना विविध वस्तूंची खरेदी करणे दुरापास्त ठरत आहे. त्यावेळी रात्रीचा बाजार व मीना बाजार रात्री साडे अकरापर्यंत सुरू ठेवावा या संदर्भात शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन चर्चा केली. एप्रिल महिन्यात रमजान ईद, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी आदी सण व उत्सव येत आहेत. त्यातच सध्या लोकसभा निवडणुकीची आदा आदर्श आचारसंहिता लागू झाली असल्याने पोलीस प्रशासनाकडून बाजारपेठ रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान बंद करण्यात येत आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्याने मुस मुस्लिम समाजास उपवास सोडण्याकरिता विविध वस्तूंची खरेदी करणे कठीण बनत आहे. त्यावेळी रात्रीचा बाजार तसेच मीना बाजार रात्री साडे अकरापर्यंत सुरू ठेवावा. या संदर्भात यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, निहाल भैया, सुरेश अप्पा सराफ, अनिल नेनवानी, खलील बेलदार, जावेद राज, मुफ्ती शफ शफीक रहमानी, बासित मौलाना, हकीम बागमान, मुजीद कुरेशी, नाफिज पहलवान, बबलू सय्यद, जमील बागवान यांच्या शिष्टमंडळाने जिल्हा.
मंडळ अ, भेटलं आहे सर्व पक्षांचं, अ, कारण की आता लवकरच ईद आहे, रामनवमी आहे, त्याच्यानंतर आंबेडकर जयंती आहे, त्याच्या हनुमान जयंती आहे आणि यामुळं मार्केट जर लवकर बंद होऊन राहिलं तर त्यासाठी साहेबांना विनंती करण्यात आली की जे आहे ते अकरा वाजेपर्यंत तरी अ, थोडं मार्केट चालू राहू द्या, की लोकांना दिवसा उन्हामुळं खरेदी करता येईन झाली आणि उन्हाचा हे असल्यामुळं आणि मुस्लिम समाजाचे पण रोजे चालू आहेत आणि बाकी आता सगळ्या जयंत्या, रामजयंती, हनुमान जयंती, आंबेडकर जयंती आणि ईद या सगळ्या येत असल्यामुळं थोडं संध्याकाळच्या टायमाला ऊन नसते आणि त्यामुळं लोक खरेदीसाठी बाहेर जातात. त्याच्यामुळे अकरा वाजेपर्यंत मार्केट चालू ठेवा अशी विनंती साहेबांना केली. साहेबांनी त्याच्यावर निश्चित मार्ग काढून तुम्हाला हे केलं आणि लोकांनी पण त्यासाठी सगळी काळजी घ्या आणि लोकांनी जोपर्यंत जे आहे ते मार्केटमध्ये करत असतात सगळ्या गोष्टीची काळजी घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे.
लोकांनीही बंद करावं.